तुम्ही एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा. हा, प्या.
एकाच पर्व, एकाच पर्व.
हात लावा.
आता काय करा, सगळे हात लावा तिला. चला, उठा तुम्ही महिला, सगळ्या महिला पाठीमागच्या महिला उठा वर. मागच्या बसलेले उठा, तुम्ही मागच्या बसलेले उठा पहिले. एक मिनिट, मागच्या बसलेले उठा, सगळे महिला उठा. हा, आणि आता हात लावा, हात लावा. ओके.
महाराष्ट्राला सांगण्यासाठी.
आमचं महाराष्ट्राला विनंती आहे की ज्या अंतरवली किंवा वडीगोद्री गावामधून जो एक माणूस सातत्यानं उपोषण करून महाराष्ट्रामधलं सामाजिक स्वास्थ्य बिघडवत होता, दंगली घडवत होता आणि ओबीसी बांधवांच्या मनामध्ये एक न्यूनगंडाची भाषा निर्माण होईल, आम्ही ओबीसीमध्ये भटक्या विमुक्तामध्ये जन्म घेतला की ही चूक झाली का, अशा पद्धतीची एक पराभूत मानसिकता, संभ्रमाची मानसिकता एक जरांगे नावाचा माणूस या महाराष्ट्रामध्ये सातत्यानं उपोषण करून करत होता. त्याचा तो उधळलेला उन्मत्त वारू ज्या गावांच्या वेशीमधून, वडीगोद्रीमधून, अंतरवलीमधून निघाला, त्याच गावाच्या वेशीवरती येऊन तो वारू आम्ही नुसता अडवला नाही तर लगाम खेचून त्याला उलटा पालटा केला. आम्ही सरकारला रोखलं, आम्ही मुख्यमंत्र्यांच्या बेकायदा कृत्यांना रोखलं. जे हैदराबाद गॅजेट आणायचं म्हणून या महाराष्ट्रामध्ये ज्या हालचाली चालू होत्या, ज्या कॅबिनेटमध्ये निर्णय होणार होता त्या कॅबिनेटचा निर्णय आम्ही आता काही लोकांना वाटतं, काही लोक टीका करतात, तो उपोषणाला बसला की हे उपोषणाला बसले, त्यांनी हे केलं की त्यांनी त्या केलं, पण आम्ही अशा बेकायदा कृत्यांना उपोषणाला बसून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यासह सर्व मंत्रिमंडळाला हैदराबाद गॅजेटचा जो निर्णय लागू होणार होता तो आम्ही रोखण्यामध्ये यशस्वी झालो. याच्यामध्ये योगदान वडीगोद्री गावामधील सर्व मंडळींचं आहे, आजूबाजूच्या सर्व तालुक्यामधल्या लोकांचं यामध्ये योगदान आहे. विशेष करून बळीराम तात्या खटके असतील, आमचे चव्हाण सर असतील, आमचे खेडकर मॅडम, खूप लोकांची नावं आहेत, वाघमोडे सर असतील, खूप लोक आहेत. तुम्हाला सांगायचा एवढाच उद्देश आहे की वडीगोद्री आणि वडीगोद्रीच्या पंचक्रोशीतल्या आजूबाजूच्या तरुण वर्गाने छातीची ढाल करून झुंडशाहीला, झडपशाहीला, दादागिरीला आणि आम्ही म्हणजे महाराष्ट्र आणि आम्ही म्हणू ती दिशा म्हणजे गुंड, रेतीवाले, मटकावाले, गुटकावाले, तडीपार मंडळी, या सगळ्या मंडळींना घेऊन जरांगेंनी ज्या महाराष्ट्रात हैदोस घातला होता ते महाराष्ट्राच्या शासनाला जमलं नाही, ते महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जमलं नाही, ते महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना जमलं नाही. ते आम्ही नैतिकदृष्ट्या उपोषणाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं मॉरल डाऊन करण्याचं काम केलं. आणि आज आम्ही एका मर्यादेमध्ये शासनावर आमचा 100% अविश्वास आहे, म्हणजे आमचा 1%ही विश्वास नाही या मुख्यमंत्र्यावर. या मुख्यमंत्र्यांना जर परत असलं काय करायचा प्रयत्न केला तर आमचं दुसरं आंदोलन उभं राहील.